अवैध सावकारी प्रकरणात आरोपी महिलेच्या घरून स्टॅम्प पेपर व इतर साहित्य जप्त. विनायक गोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. अंबाझरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गोल्हे यांनी 19 ऑगस्टला दुपारी 5 वाजता दिलेल्या माहितीनुसार अंबाझरी पोलीस ठाण्यात अवैध सावकारी प्रकरणातील आरोपींना 16 ऑगस्टला रात्री 10 वाजता दरम्यान अटक करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहे. यातील मुख्य आरोपीला अटक करण्यात आली असून तिची घरझडती घेतली असता तेथे स्टॅम्प पेपर व इतर साहित्य आढळले आहे, ज्याच्या आधारे पोलीस पुढील तपास करीत आहे. याबद्दलची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गोल्हे यांनी दिली आहे.
अवैध सावकारीच्या संदर्भामध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर यांच्या आदेशानुसार जी मोहीम नागपूर शहरामध्ये सुरू आहे, त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अंबाझरीमध्ये आम्ही एक गुन्हा दाखल केला होता 2 दिवसापूर्वी. त्यामध्ये 2 आरोपी यापूर्वी अटक केले होते आणि त्यातली मुख्य सूत्रधार होती ती आरोपी अटक करणं बाकी होतं. त्या आरोपीला आम्ही आमच्या पथकाने तात्काळ अटक केलेली आहे. तिचं नाव आहे रोशनी निर्मल शर्मा, वय 34 वर्ष, राहणार रामनगर. अशा आरोपीला आम्ही अटक केली आणि तिच्या अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर करून सध्या ती पोलीस कस्टडीमध्ये आहे. आणि आरोपीची घरझडती घेतली असता त्याच्याकडे आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये स्टॅम्प पेपर, चेक, सह्या केलेले चेक आणि काही डायरी वगैरे हस्तगत झालेली आहे. त्यानुसार साधारण 15 ते 20 महिला, इतर ज्या महिला आहेत ज्यांचे पैसे व्याजाचे मोठ्या प्रमाणात वसूल करून अवैध सावकारी केल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करून अजून यामध्ये आणखी कोणी महिला बळीत आहेत त्यांचे तक्रार दाखल करून पुढील कारवाई करतात.